नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या गावाकडे, कारण शेतामध्ये जातो आहोत आम्ही. शेतामध्ये विहिरीचं काम चालू आहे आणि ते पाहण्यासाठी आम्ही सर्व फॅमिली आता निघालेलो आहोत गावाकडे. चला तर मित्रांनो, तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा.
मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आम्ही व्लॉग करत आहोत आणि आज आम्ही विहिरीचं काम पाहण्यासाठी आमच्या शेताकडे जात आहोत. तर विहिरीच्या कड्याचं काम चालू आहे आमच्या शेतामध्ये. चला तर मित्रांनो, गावाकडे जाते वेळेस ज्या गमती जमती होतील त्या आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत.
जाईपर्यंत तिखट आहे.
तर अवनी तर सध्या तर अवनी तर त्या चिप्सच्या पॅकेटच्याच मागं लागलेली आहे. आणि आम्ही जात आहोत आता आमच्या गावाकडे.
बॅड हॅबिट आहे आवनीचं.
विहिरीचं काम चालू आहे, त्याचं कड्याचं काम चालू आहे, ते पण आम्ही पाहणार आहोत आणि झाडांना पाणी घालणार आहोत आणि एक विरंगुळा आज आम्ही तिथं निवांत राहणार आहोत.
अनुजा.
तनुजा पण आहे आमच्यासोबत. आताच मी समोसे आणि कचोरी घेतली आहे शेतामध्ये खाण्यासाठी आणि आता आम्ही निघालेलो आहोत गंगाखेडवरून आमच्या गावाकडे. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत शेतामध्ये आणि शेतामध्ये छोटीशी आम्ही पार्टी करणार आहोत. आता शेंगा आणलेल्या आहेत खायला, पपई आहे आणि समोसे.
आमची प्राची आहे, प्राची आहे.
प्राची पण आलेली आहे. चला निखिल सावंत, चला आनंद भाऊ, चला घ्या पार्टी. निखिल सर या. काय म्हणतेस, कसं वाटायला तुला, कसं वाटायलंय?
बरं वाटायला.
आणि आम्ही येताना चिकू पण आणले होते.
धर धुई त्याला.
धुद्या धुवून आणतो ना.
या बसा,
समोसा खायचा का चिकू खायचा आधी? आधी समोसा.
चला बसा, चला ए. आणि आवनी आता आवनीचं जेवण करतीये ती.
पिल्लूचं थोडं राहिलं.
बोललो इकडे बघ,
पिल्लू पप्पाकडे बघ.
आणि हे सगळं झाल्यानंतर आम्ही विहीर पाहण्यासाठी जाणार आहोत. विहीर
चला या.
बाई.
आखाड्यापासून विहीर खूप दूर आहे, पाच एकर <laughs> पलीकडे आहे. आहे ना तू?
हे नाही,
गावरा नाही.
बारा एम एम बारा एम एम
संकरित नाही, काय नाही.
पिलू इकडे बघा.
हं, हे खायचे आंबा खायचा.
टाका.
हा
हा
काय म्हणते बारा एम एम दहा एम एम
हा अनुमाय
हा चल, हा चल खाय हे.
बघ बरं कोण आहे.
हा जरा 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 जरा.
चिक हे व्हायचं त्याचं.
तुम्हाला नंबर टाकू त्याला विचार.
धुतला नाही का? धुतला ना वाटतं.
धुतला ना आंबा, धुतला ना.
हं, धर मग. हां हां खा हे. जरा जरा हे तोंड एक.
हा मँगो खा.
हां हां जरा हे असं असं
धरा, पडायला नाही तर.
तोंडाला लावा ना, गोड लागत आहे.
जरा, हां असं का.
हा पडायले खा. हा
हां हां
कसा लागला?
हा हा हा
हा?
आता खाते.
हा. हं, आणि खाय खा.
कसा लागला पिल्लू?
हा खा खा.
त्यांच्याकडे.
हा खाय का. हा का पहिल्यांदा. हां हां हां.
आता खाते. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत विहिरीच्या बांधकामाकडे. तुम्हाला दाखवतो मी आता विहिरीचं बांधकाम. हम्म? हो हो, हे असं बांधकाम चालू आहे. मटेरियल इथं टाकलेलं आहे.
वड बाय वड. आणा आणा इकडं.
हा, वड तिकडं. हा, वडा वडा.
आणा, वडा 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 वडा.
नमस्कार मित्रांनो, या धावपळीच्या जीवनामध्ये आपण आपल्या शरीराकडे लक्ष देत नाहीयेत, म्हणून लास्ट इयरला मी माझ्या म्हणजे तब्येती चांगली राहण्यासाठी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी ट्रेडमिल घेतली होती आणि यावर्षी मी एक नवीन सायकल घेतलेली आहे आणि यावर्षी मी माझ्या आरोग्याकडे खूप चांगल्या पद्धतीने लक्ष देणार आहे. चला तर आपण आज माझी जी सायकल नवीन आलेली आहे त्या सायकलचं आता आपण अनबॉक्सिंग करूया. Thank you.
Maggi Maggi बाबा
धर धर ना धर ना,
काय बॉक्स ठेव ना,
मधी काय असलं तर आणखी
काहीच नाही आता.
आहे ना.
नमस्कार मित्रांनो, आज आहे एकोणतीस एप्रिल आणि आज असतो भैयाचा वाढदिवस आणि आज वार आहे मंगळवार. आणि जसं की मागच्या फ्रेममध्ये पाहिलं होतं तुम्ही, आम्ही रविवारी गेलो होतो शेतामध्ये आणि काल म्हणजे की सोमवारी आम्ही सायकलची अनबॉक्सिंग केली होती. तुम्हाला ते सायकलची सगळी रायडिंग करून दाखवणार आहे मी तुम्हाला आज. आणि आता आम्ही निघालेलो आहोत पोखरणीला दर्शन घेण्यासाठी. काय म्हणतो रे?
नमस्कार मित्रांनो, मी माझा आज बर्थडे असल्यामुळे मी आज खूप बिझी आहे आणि आज अडीच वाजले आहेत. अडीच वाजता मला सकाळपासून वेळच मिळाला नाही मंदिरला जाण्यासाठी, तर मी आता अडीच वाजता मंदिरकडे जात आहे. चला तर मित्रांनो आपण पाहूया.
आता आमचं दर्शन करून झालेलं आहे. इकडं खूप ऊन आहे, त्यामुळे आम्ही लवकरच इथून निघणार आहोत. आता आम्ही आलेलो आहोत घरी आणि आता आम्ही सायकलची पूजा करणार आहोत. चला तर मित्रांनो पाहूयात. हां,
काय आता हे केवढ्याला असते?
बावीस हजार.
हो, हां, ती हिची आहे का तुमची डॉक्टर ते घेऊन फिरतात ते जॉगिंगची.
जॉगिंग.
हां, बघ रे बा, पिलू बघ बघ, असं कर, बाय कर, असं कर, असं कर, करा असं.
पिलोडी पिलोडी
हां हां, तसं करा, करा. फुगू फुगवायचं आहे होय. तोंडात तोंडात नको, घाण असते तोंडात लागत. उतरायचे
झालं.
कोण टाकली असं कशाला त्याच्यावर बसायचे. हा, पूजा करायची, पूजा झाल्या, पूजा होते.
पूजा पूजा होती तिकडे.
हा, देव देव आहे ते, देव तर राहतो देव.
मित्रांनो, केक नेहानं घरीच बनवलेला आहे, ते तुम्हाला दाखवत होता कसा बनवला आहे. कुठे आहे केक?
त्याच्यात ते चाकू घ्या तिथला.
कुठे चाकू?
वरी एकदम नाही का तिथं वरी रॅकमध्ये.
हे
हा, दुसरा एक होता ना. त्याचा
आता केकमध्ये चाकू घालून पाहूयात आपण कसा झाला आहे केक.
शिजलाय का ते, बेक झालाय का ते?
बरं, बेक झालाय का ते पाहूयात. घालू का इथं?
हम्म. झालाय वाटतं का? चिटकन आहे ना चाकूला, चिटकन आहे ना
चिटकणं झालाय,
मध्यभागी ते बघा. हं, शंभर ठिकाणी तर तुम्ही बेक झालेल्या ह्याला खराब करून टाकतात.
खूप चांगला झाला आहे. चाकूला केक अजिबात चिटकलेला नाही आहे. याच्यावरून असं ठरवलं जाईल की आता केक खूप चांगला झाला आहे.
चांगला कणिक नाही तर
आणि मित्रांनो, केक एवढा छान झाला आहे, तुम्हाला दाखवतो मी मित्रांनो केक कसा झालेला आहे.
काही नाही, तिचा दुसरा वाढदिवस करायचाच नाही. ए आमचं घेर.
ठेवायचं फक्त आता
काय करू?
मूर्ख बरोबर.
काही नाही करायचं, ठेवा हातात.
हे हे तुला आणलंय ते कलाकंद.
हे तर बाजूला होय.
Happy birthday.
तू काय फोटो काढायचा आहे की येड्यावानी हॅपी बर्थडे म्हणायला आधी
हा.
हं.
मग मोबाईल मध्ये काढा ना, मग मला वाटलं हॅपी बर्थडे त्याच्यात नाही जमत.
काय द्यायचंय
हे बी राहू दे आणि ते बी राहू दे.
त्या तुला यायचंय माझ्या बाळाला यायचंय म्हणा.
ह्याच्यात काढा फोटो.